नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री 24 तारीखला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. त्याचं स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्यदिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त सिंधुदुर्गात करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे. त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, आपले जिल्हाप्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात जर समजा माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात. त्याचप्रमाणे ते सिंधुदुर्गात येत आहेत. आपल्या सिंधुदुर्गात 2 सीट होत्या शिवसेनेच्या, दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या. एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून, तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कौल कोकणात मिळाला. म्हणजे 14पैकी 13 आमदार आपले महायुतीचे निवडून आले. आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील, राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मंत्री आपले दीपाबाई केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील, दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत.
शिवसेनेत पक्ष प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढते, पक्षप्रवेश होतील का?
100% ह्या नजीकच्या काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल. प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे ध्येयधोरण करून आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठाकरे सेनेला बरेच तुरुंग लागले सिंधुदुर्ग जिल्ह्यात, वेगळं काही चित्र दिसेल का? ठाकरे सेनेतले बरेच कार्यकर्ते किंवा पदाधिकारी उद्याच्या मेळाव्यात?
ह्यावेळी 100% निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने 100% कमीत कमी 1,500च्या आसपास उबाठाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या 24 तारखेला होतील.
मित्र पक्षातील बीजेपी वाल्यांची पण काही चर्चा आहे, त्यांचा पण प्रवेश होऊ शकतो का?
नाही, पण आपल्या युतीमध्ये असं ठरलेलं आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपवाले घेणार नाहीत आणि भाजपवाले जे असतील शिवसेना, म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे किंवा महायुतीची युतीवरती असल्यामुळे आम्ही 100% भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नाही.
नाही नाही
हा फॉर्म्युला फक्त कुडाळमध्ये आहे का फक्त?
नाही, कुठेच नाही, महाराष्ट्रात कुठेच नाही.
सावंतवाडीत.
ना, सावंतवाडीच्या ती ठिकाणी काय असेल ते इकडे पुढे.
अंडरस्टँडिंग केलं.
सामंत
Mutual understanding.
साहेब, काही उबाठाचे प्रमुख नेते जे आहेत हे प्रवेशासाठी इच्छुक आहेत. एक मोठा धमाका होईल 24 तारीखला, मोठा धमाका होईल शिंदे साहेबांच्या उपस्थितीत.
100%.
धमाका आता काय शिल्लकच राहिला आहे. उबाठामधून संपूर्ण जी जी उबाठा आहे त्यातले बरेचसे कार्यकर्ते स्वतःहून आम्हाला येऊन भेटत आहेत. कारण निलेशजीने ज्या प्रकारे काम चालू केलं आहे आमदार झाल्यानंतर, त्यामुळे सगळेच लोक आता प्रेरित झालेले आहेत. त्यामुळे आमचा पहिला टार्गेट उबाठा. त्यामुळे उबाठाचे जे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील.
काही विशेष फॉर्म्युला समजेल नाही.
फॉर्म्युला असा काय नाही, फॉर्म्युला विशेष असं काय नाही का आमचं ऑपरेशन असं टायगर बिगर काय नाही.
पक्ष वाढव,
आमचं आता ऑपरेशन आता ओपन.
पक्ष वाढव, पक्ष वाढव.
हां, त्यामुळे तसं काय नाही. आता पत्रकार म्हणून तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरत असताना शेवटी आम्ही किती जरी काही म्हटलो तरी कुठचं पक्षाची घोडदौड काही कुठच्या मार्गाने चालले तुम्ही आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहेत, पण प्रश्न आम्हाला विचारताय. <laughs> आ?
धन्यवाद.